छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर असलेल्या यशवंत लॉन्सचे संचालक भाऊसाहेब लक्ष्मणराव निमसे यांच्या वडिलांचे गेल्या वर्षी दुःखद निधन झाले होते. मनसेचे माजी विभाग अध्यक्ष असलेले भाऊसाहेब निमसे यांनी कैलासवासी लक्ष्मणराव यशवंत निमसे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त भव्य श्रीमद भागवत कथेचे आयोजन केले होते. यशवंत बँक्वेट हॉल इथं आयोजित करण्यात आलेल्या या श्रीमद भागवत कथेचा परिसरातील नागरिकांनी लाभ घेतला. सध्या पितृपक्ष सुरू असून पूर्वजांच्या स्मरणदिनानिमित्त आयोजित या श्रीमद भागवत कथेत श्रीधाम वृंदावन येथील महाराज सूर्यवंशी यांच्या सुमधुर वाणीतून भाविकांना या कथेचा लाभ मिळत आहे. आप्तस्वकीयांसह परिसरातील नागरिकांनी या श्रीमद भागवत कथेचा लाभ घेतलाय. तीन सप्टेंबरपासून सुरू झालेल्या या श्रीमद भागवत कथेचा नऊ सप्टेंबरला समारोप करण्यात आला. या सत्संगाच्या माध्यमातून पूर्वजांना अभिवादन करण्याची परंपरा भाऊसाहेब निमसे यांनी जपल्याची प्रतिक्रिया कन्हैया महाराज सूर्यवंशी यांनी दिली आहे. बाईट कथाकार कन्हैया महाराज.
सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. साक्षात भगवान श्रीकृष्णाच वाग्मयी प्रतिस्वरूप असणारं श्रीमद भागवत कथा. ही कथा साधू संत सांगतात, कथा भागीरथी स्नान जे करीती त्यांची उद्धरती पूर्वजते. पूर्वजांच्या उद्धारासाठी, पूर्वजांच्या पुण्यस्मरणानिमित्त किंवा त्यांच्या स्मृतीनिमित्त आपण जर ही कथा केली तर आपल्या पूर्वजांचा उद्धार होत असतो. आणि त्याचप्रमाणे आमचे आदरणीय भाऊसाहेब लक्ष्मणराव निमसे यांनी आपले वडील श्री कैलासवासी लक्ष्मणराव यशवंत निमसे यांच्या प्रथम पूर्ण पुण्यस्मरणानिमित्त श्रीमद भागवत कथा खूप भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये आयोजित केलेली आहे. त्यामध्ये रोज कथेचं ज्ञानदान आणि रोज श्रोत्यांना अन्नक्षेत्र सुद्धा सुरू आहे, अन्नदान सुद्धा सुरू आहे. आपल्या पुत्रांनी आपल्या वडिलांच्या निमित्ताने श्रीमद भागवत कथा जर आयोजित केली तर त्यांच्या पूर्ण पूर्वजांचा उद्धार होतो. मी भाऊसाहेब दादा निमसे यांचं खूप कौतुक करेल की त्यांनी त्यांच्या वडिलांच्या निमित्ताने कथा तर केलीच, पण पूर्ण पूर्वजांच्या निमित्ताने त्यांनी संकल्प घेऊन तिथे आपण बघू शकतात कथेच्या त्या व्यासपीठावरती जे अनुष्ठानात्मक दृष्टीने आम्ही अनुष्ठान मांडलेलं आहे, तिथं सर्व त्यांचे जे गेलेले पूर्वज आहेत, त्यांचे पितर आहे, त्यांच्या निमित्ताने त्यांनी कळस भरून आणि त्यांच्या निमित्ताने त्यांची नावं घेऊन संकल्पामध्ये ही कथा केलेली आहे. श्रीमद भागवत कथा ही शांतिदायक आहे, संसारामध्ये तापलेल्या जीवाला शांती प्रदान करणारी आहे आणि पितृमोक्षासाठी श्रीमद भागवत कथा ही रामबाण असा उपाय आहे. आणि अशाप्रमाणे श्रीमद भागवत कथेचं आयोजन आपल्या पितरांच्या निमित्ताने आपण केलंच पाहिजे आणि ते अनुष्ठानात्मक दृष्टीने केलं पाहिजे, ज्याप्रमाणे आमच्या आदरणीय भाऊसाहेब निमसे यांनी केलेलं आहे.
या श्रीमद भागवत कथेप्रसंगी गजीराम निमसे, निवृत्ती निमसे, भाऊसाहेब निमसे, दत्तात्रय निमसे, उत्तम निमसे, संजय निमसे, हेमंत निमसे, गौरव निमसे, वैभव निमसे आदींनी परिश्रम घेतले आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.